निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसा फोडाफोडीच्या राजकारणाला आणखी चेव येताना दिसतोय. नाराजांची एक फळी बंडखोरी आणि पक्षांतर करण्याच्या पूर्ण तयारीत दिसते. असाच एक धक्का आता मुंबईमध्ये ठाकरेंना बसतोय. ठाकरेंच्या एका माजी आमदार आणि संपर्क प्रमुखाची मध्यरात्री खुद्द Eknath शिंदेंनी भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळामध्ये आता तर्कवितर्कांना उधाण आलंय. ठाकरेंचा हा पक्षांतराच्या तयारीत असलेला नेता नेमका कोण आहे, यामागचं कारण नेमकं काय आहे, मध्यरात्रीमध्ये शिंदेंनी त्यांची भेट घेतल्यानंतर या भेटीमध्ये नेमकं काय काय घडलं, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. यामागची कारणं जाणून घेऊयात. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार आणि पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख Dagdu Sakpal यांची उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी मध्यरात्री भेट घेतली आणि मुंबईतल्या राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली. बीएमसी निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर आहे आणि त्यामुळे या भेटीगाठींमुळे अनेक चर्चा अर्थातच सुरू झाल्या आहेत. खरं तर दगडू सकपाळांच्या कन्या रेश्मा सकपाळ या प्रभाग क्रमांक 203 मधून मुंबई मनपा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होत्या. मात्र पक्षानं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेनं रेश्मा सकपाळ यांना उमेदवारी नाकारली आणि भारती पेडणेकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे Dagdu Sakpal हे नाराज आहेत अशी चर्चा होती. याचसाठी शिंदेंना सकपाळांना आपल्याकडे खेचायचं आहे आणि म्हणूनच शिंदेंनी मध्यरात्री जाऊन त्यांची भेट घेतली असं म्हटलं जाते. दुसरीकडे माझ्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी Eknath Shinde आलेले होते आणि दुसरं तिसरं कारण काहीही नाहीये यामागे असं स्पष्टीकरण सकपाळांनी दिलंय. पण जर निवडणुकांच्या इतक्या तोंडावर अशा भेटीगाठी होत असतील तर त्या राजकीय कारणानं नाहीत असं समजणं फारच धाडस असं ठरेल. आधीच मनसेच्या दोन माजी नगरसेवकांनी पक्ष सोडल्यानंतर आता उद्धव ठाकरेंना सुद्धा हा धक्का बसणार असं या सगळ्या प्रकारामुळे, या घटनेमुळे म्हटलं जातं. दुसरीकडे शिवडी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 205च्या उमेदवार सुप्रिया दळवी यांच्या शिवसेना मनसे संयुक्त मेळाव्याला शिवडीचे आमदार अजय चौधरी हे सुद्धा अनुपस्थित राहिले. विशेष म्हणजे मनसेला शिवडी विधानसभेमध्ये केवळ एकच जागा मिळालेली असताना मनसेच्या उमेदवाराच्या मेळाव्याला स्थानिक आमदारांनी पाठ फिरवली, ते तिथे उपस्थित झाले नाही. त्यामुळे सुद्धा आता चर्चांना उधाण येते की शिवडीमध्ये हा सगळा जो काही बंडखोरीचा किंवा नाराजीचा एकंदरच सूर किंवा वातावरण हे पाहायला मिळते. खरं पाहायला गेलं तर राज उद्धव एकत्र आल्याचा आनंद जसा अनेकांना झालेला आहे, तसंच त्या या दोन पक्षांमध्ये किंवा या युतीसाठीच एक जागा वाटप झालंय, त्या जागा वाटपामध्ये डावललं गेल्यामुळे अनेकांना, कित्येकांना दुःख सुद्धा झालंय आणि त्यामुळेच दोन्ही ठाकरेंच्या पक्षातील ही नाराजांची एक फळी आता एक एक करून बाहेर पडताना, पक्षाबाहेर पडताना पाहायला मिळते. आणि मुख्य मुद्दा म्हणजे भाजप आणि Eknath Shinde हे अर्थातच अपेक्षितपणे या सगळ्या नाराजांना अचूक हेरतायत आणि आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करतायत. आता यामुळे आगामी निवडणुकीमध्ये ठाकरेंपुढील हे आव्हान आणखी मोठं होण्याची चिन्ह दिसत आहेत. तरी सुद्धा या सगळ्यातून तरून जात ठाकरे बंधू मुंबई मनपावर आपलीच सत्ता आणू शकतील का आणि आपल्या बालेकिल्ल्यांमध्ये, आपल्या स्ट्रॉंग पॉइंट्समध्ये आपलं वर्चस्व हे कायम ठेवू शकतील का आणि याशिवाय आपल्या जागा वाढवू शकतील का, हे सगळं पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जो प्रचार चालू आहे तो अत्यंत इंटरेस्टिंग चालू आहे. बघा, राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या शाखेमध्ये त्यांच्या उमेदवारासाठीचा प्रचार करायला जात आहेत, तर उद्धव ठाकरे हे मनसेच्या उमेदवाराचा प्रचार करायला मनसेच्या शाखेमध्ये जात आहेत. अमित आणि आदित्य ठाकरे हे एकत्र फिरतायत, विविध ठिकाणी मुलाखती देत आपलं म्हणणं मांडतायत, आपलं विजन मांडतायत मुंबईसाठीचं. आणि त्यामुळे आत्ता खरं पाहायला गेलं तर ठाकरेंच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे मुंबईमध्ये असं आपण म्हणू शकतो. आता या प्रचारातून नेमकं काय फलित मिळणार आहे किंवा काय मुंबईकरांकडून आता कौल मिळणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि यासाठी 16 तारखेची वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. पण तोपर्यंत या उरलेल्या 6-7 दिवसांमध्ये नेमक्या काय काय घडामोडी घडतात आणि प्रचाराच्या दृष्टीनं नेमकं काय मुंबईमध्ये पाहायला मिळतंय सगळं पाहणं महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास मी इथेच थांबते, पण मुंबईची जनता काय कौल देईल याविषयीचं तुमच्या मनातलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.